आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्थेच्या वादात आणखी नवी भर. आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या बांधकामासाठी लागलेले मुरुम आणि रेती रॉयल्टी किंवा परवाना शिवाय वापरल्याचा खुलासा. जामनेर तालुक्यातील पळासखेडा बुद्रुक येथील प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्था गेल्या काही दिवसापासून वादात अडकलेली आहे. बनावट ग्रामपंचायत नाहरकत दाखल्याचा प्रकार ताजा असतानाच आता मेडिकल कॉलेजच्या बांधकामासाठी लागणारे मुरुम आणि रेती कोणत्याही कायदेशीर परवानगीशिवाय वापरण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पहूर येथील ललित लोढा यांनी प्रथम ग्रामपंचायतच्या नाहरकत दाखल्याविषयी माहिती अधिकारातून माहिती घेतली. त्यात हे दाखले बनावट असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर लोढा यांनी टाउन प्लॅनिंग आणि जळगाव येथील प्रांत अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली. या प्रकरणाच्या गांभीर्याची दखल घेत प्रांताधिकारी यांनी तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम उपविभाग अभियंता आणि पोलीस निरीक्षक यांच्या समितीचे गठन करून तपास व चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर चौकशी अहवालातून धक्कादायक निष्कर्ष बाहेर आले. सार्वजनिक बांधकाम उपविभाग अभियंता चासकर यांनी स्थानिक बिल्डिंगचे मोजमाप केले. मेडिकल कॉलेजच्या बिल्डिंगसाठी 3000 ब्रास मुरूम आणि रेती वापरले गेल्याचा अहवाल. त्यातील 2000 ब्रास मुरूम तर 1000 ब्रास रेती असे अंदाजे आहेत. कोणताही अधिकृत परवाना किंवा रॉयल्टी नसल्याचे तहसीलदार आगडे यांनी स्पष्ट केले आहे. ललित लोढा यांनी एक धक्कादायक माहिती या ठिकाणी MJ न्यूजशी बोलताना दिली. या संपूर्ण प्रकरणात एका मृत अधिकाऱ्याच्या नावाने 2 वर्षानंतर सही केलेले दस्तावेज दाखल करण्यात आले आहेत. त्यावर बनावट दस्तावेज तयार करून ही शिक्षण संस्था बनवण्यात आली असून या संस्थेवर तात्काळ कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे व संपूर्ण संस्था शासकीय ताब्यात घेऊन चौकशी करण्यात यावी अशी मागणी ललित लोढा यांनी या ठिकाणी MJ न्यूजशी बोलताना केली आहे. तालुक्यात संतापाची लाट व संपूर्ण चौकशीची मागणी होत आहे. या सगळ्या प्रकरणामुळे जामनेर तालुक्यातील परिसरात संतापाचे वातावरण आहे. तात्काळ दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
आपण प्रकाशचंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था याविषयी नेमकी काय माहिती मागवली होती?
पळसखेडा ग्रामपंचायतमधनं कम्प्लिशन सर्टिफिकेट बनावट सही शिक्के होते, त्याबद्दल माहिती मागितली.
तर तुम्ही जी माहिती मागवली त्या माहितीमध्ये तुम्ही ग्रामपंचायतला टाकलेला होता माहिती अधिकार, पण तुम्हाला त्यांनी सांगितलं की हे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट बनावट आहे म्हणून असं त्यांनी माहिती दिली तुम्हाला लेटरद्वारे, माहिती अधिकार याच्यामधून तुम्हाला माहिती दिली.
माहिती आहे, बनावट आहे. माहिती दिली, लेटरवर माहिती माहिती आहे.
बरं, यानंतर तुम्ही अजून काय माहिती
टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये माहिती अधिकार माहिती मागवली, तिथूनही माहिती येत आहे.
रिटर्न आहे?
हां,
प्रांतीय विभागामार्फत तुम्ही तक्रार दाखल केली होती, तिच्यावर काय?
प्रांत विभाग तक्रार दाखल, प्रांत ऑफिसमध्ये तक्रार दाखल केली. 7 तारीख दिली आम्हाला. 7 तारखेला सर्व तिथं त्यांची समिती येणार आहे. टाउन प्लॅनिंगमधनं, प्रांत ऑफिसमधल्या, कलेक्टर ऑफिसमधनं, ग्रामपंचायतमधनं सर्व तहसील.
आमच्या माहितीनुसार आज आम्हाला अशी माहिती मिळाली की गेल्या मागील 2 दिवसामध्ये प्रांतीय विभागातर्फे एक समिती गठीत करण्यात आली. त्या समितीने प्रकाशचंद बहुउद्देशीय शिक्षण संस्थेमधील ज्या नवीन बिल्डिंगचे बांधकाम चालू आहे तेथील पाहणी करली, त्याचे बांधकाम मोजण्यात आले आणि रेती मुरुम यांचा अहवाल काढण्यात आला. त्याविषयी सुद्धा परवानगी आहे किंवा नाही, परवाने आहे किंवा नाही ही देखील माहिती आम्हाला मिळाली. याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
आता तहसीलदार साहेबांनी तिथं जाऊन चौकशी केली असता त्यांनी सर्व मोजमाप चालू आहे खुणांचा. हा, ते निश्चित आकडा अजून काही आला नाही आणि त्यांना किती फुटाची परवानगी त्यांनी घेतलेली आहे हे आता तिथूनच माहिती भेटेल तहसीलदार.
आणि यापुढे आपण शासनाकडे काय मागणी करत आहात?
शासनाकडे बुवा हे सर्व जर परवानग्या घेतल्या आहे त्या सर्व बनावट सही शिक्के मारून घेतलेले आहे. या बेसिसवर यांना कॉलेजच्या परवानग्या मिळाल्या, मेडिकल कॉलेजच्या, सर्व कॉलेजच्या या परवानग्या रद्द करण्यात याव्या.
रद्द करण्यात यावं. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे प्रकाशन बहुउद्देशीय शिक्षण संस्थेला कुठंतरी थांबवण्यात यावं आणि याच्यावर योग्य ती शासकीय कारवाई करण्यात यावी.
योग्य ती
तर आपण बघितलं प्रकाशचंद बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संचालक यांनी ग्रामपंचायतचा जो परवाना असतो ना हरकत बांधकामासाठी तो घेतलेला नाही अशी माहिती अधिकारात त्यांनी माहिती काढली. ललित लोढा यांचं नाव आहे, त्यांनी माहिती काढली. त्यामध्ये असं लक्षात आलं की ही जी माहिती आहे ही बनावट आहे आणि अशी कोणतीही माहिती ग्रामपंचायत लेवलहून देण्यात आलेली नाही आहे. दुसरा विषय, त्यांनी प्रांत विभागात देखील तक्रार केलेली होती की ही जे बांधकाम आहे या बांधकामाला असलेले रेती, मुरुम किंवा इतर त्या संबंधित माहिती हे लीगल आहे का किंवा हे शासकीय नियमानुसार आहे का, तर त्यामध्ये देखील प्रांत विभागातर्फे इथं एक समिती गठीत करण्यात आली. त्या समितीने म्हणजे त्यामध्ये बांधकाम विभागाचे व जामनेर येथील सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांचे अभियंता आणि तहसीलदार साहेब, महसूल विभाग आणि जामनेरचे PI Kasar साहेब यांनी तिथं जाऊन पाहणी केली. त्यानंतर बांधकाम विभागातले चासकर साहेब यांनी तिथे असलेली बिल्डिंग यांचे मोजमाप केले. त्यानंतर महसूल विभागाने असा अहवाल दिला की आम्हाला PWDमधून अशी माहिती मिळालेली आहे की साधारण 3000 ब्रास तिथे मटेरियल लागलेलं आहे आणि यांचा कोणताही परवाना यांच्याकडे नव्हता. साधारण 2000 ब्रास मुरुम आणि साधारण 1000 ब्रास रेती वापरण्यात आलेली आहे, कोणतीही रॉयल्टी भरलेली नाही, अशी साधारण माहिती तहसीलदार साहेब यांनी आज आम्हाला दिली. त्यानुसारच आम्ही ललित लोढा यांच्याविषयी माहिती घेतली आज की नेमकं विशेष कारण काय आहे, तर त्यांनी सांगितलं की ही संस्था उभं करण्यासाठी अनेक बनावट डॉक्युमेंट, दस्तावेज हे तयार करण्यात आलेले होते आणि यावर शासनाने योग्य ती कारवाई करून शिक्षण संस्थेला कुठंतरी इथं थांबवण्यात यावे आणि अशा गोष्टी जर शिक्षण संस्थेत होत असतील तर मुलांच्या भविष्याचं काय, असा प्रश्न मात्र इथं तालुक्यात उद्भवलेला आहे. MJ news.